नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर तुम्हाला सगळ्यांना आज प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या गोऱ्यासाठी बघा हे आणलेले बांड्या. तर गाडी आली होती इथं, तर गोऱ्याला खायला दुसरं काहीच नाही, त्याच्यामुळं मग बांड्या ज्या आहेत त्या घेतले. बाकीच्या बांड्यांमध्ये ना हे जे असतं ना ऊसासारखं थोडंसं येर येत नाही आणि ह्या भांड्यांमध्ये आलं आहे, त्यामुळे गोरा जे आहे ते खातोय मस्त. तर गोऱ्याला अजून आतमध्येच ठेवलं आहे चारा खायला, तर त्याला अजून काही बाहेर वगैरे घेतलं नाही. आत्ता दहा वाजत आले आणि आपल्याला इकडच्या या गावाला आता खाद मारून याला पाणी लावायचं आहे आंबवणी द्यायला. तर तिकडच्या गव्हाला जे आहे ते पूर्ण भरून कडा कोपरा सगळं भरून झाले आणि आता इकडच्या गव्हाला जे आहे ते खाद मारायची आहे. आणि गाडीला जे आहे ते बाहेर काढलं होतं, तिला ते धुवायचं पण आहे आणि तिला थोडा चक्कर पण मारून आणला, कारण की त्या दिवशी ती जशी आणून लावली होती परत चक्कर वगैरे काही होत नाही, कारण की आपल्याला शेती कामामुळे कुठं जाणं येणं तर काही होत नाही. कधीतरी लई काहीतरी अर्जंट काम असलं तरच मोठी गाडी मोठ्या गाडीचं काम पडतं, तर असं काही काम पडत नाही. त्याच्यामुळे ते रात्री सप्ताह म्हणून गावामध्ये गेले होते दहा एक वाजता. तर सप्त्याचं नियोजन असं आहे, तर जेवणं वगैरे पण आमचे तसे सप्त्याला संध्याकाळी असतं असं नियोजन आहे, कारण की पंचवीस वर्ष जे आहे ते सप्त्याला पूर्ण झाले आणि हा पंचवीसवा सप्त्याचा उत्सव आहे आमच्या गावामध्ये, त्याच्यामुळं मग ते काम ते चालू आहे. मी काही गेले नाही, कालच गेले होते, आज काय म्हणजे परवाच्या दिवशी गेले होते, काल काही गेले नाही. तर ते गेले होते गाडी घेऊन, तर खादीच्या गोण्या वगैरे पण आपण आणूनच ठेवले, तर लगेच मारायचे आहे. पण गावामध्ये गेले ते थोडंसं कामानिमित्ताने, आले की लगेच पाणी पण आणायचं होतं, गावामधूनच पाणी आणावं लागतं. तर मला गाडी धुवायची, ही पण ही पण आपली सुंदरी पण आज धुवून काढायची, तर चालू आहे विचार. ट्रॅक्टरला जसं इथरेल मारलं आहे तसं लावून दिलं आहे, परत त्याला काय बाहेर वगैरे काढलं नाही. तर गोरा आता बसलाय, ते आले की मग उठल, ते आले की लगेच उठतो. त्यांनी असं त्याची गा त्यांची गाडी गेटच्या बाहेर असली तरी लगेच त्याला कळतं की ते आले, लगेच उठून उभा राहतो. तर इथली त्याच्या जवळची क्लिनिंग वगैरे आवरून घेतली मी आणि तो मस्त आता वागूळ करत बसलाय. तर ते बघ त्याला भांडे टाकलेले होते, तर ते पानं जे आहे ना ते नाही, पण ते जे मागचे आहे ना ते एकदम मस्त खातोय ते. तर चला, माझ्या आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की मला खूप सर्दी झाली आहे. तर तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, पर्यंत बाय बाय.